नमस्कार सर्वांना. तर चला, मला खूप काम आहेत आज, खूप म्हणजे खूप. ठीक आहे, कारण इमर्जन्सी आहे म्हणून आता जेवून गेले. पूजे साहेब आले, चालले ड्युटीवर. तर बघा, खूप इमर्जन्सी त्यांचं आहे, दुसऱ्यांचं चाललं आहे. खूप असे कपडे यायला लागलेत का नाही, कारण शिवणंच असं आहे म्हणून यायला लागले. तर हे जो मी खूप पहिले शिवलेले आहेत. आज आपल्या महाराष्ट्रावरून साडी मागवलेली आहे. ह्याच्यावर किती लोक, किती बायकांचं डोळा आहे. हा एक ब्लाऊज आहे आणि हा तर मी शिवलेला आहे बघा, हा मी शिवलेला आहे, तोच मापाला दिला. हिचा हा पाचवा ब्लाऊज असणार आहे, पाचवा ब्लाऊज. ठीक आहे, UP बिहारची आहे. ह्यो इतका तिरकुनी कपडा होता का नाही, असा खतरनाक शिवलाय का नाही, इतका मस्त बसलाय, वाव. तर तिच्या सोडून परत तिनं डिझाईनचे टाकले, मग डिझाईनचं शिवून दिले, ते मस्त बसले. आपल्याच पद्धतीचे म्हणजे ते फोटक्स घालतात ना, प्रिन्सेस शिवून घेतले डिझाईन टाकून, मग ते इतके मस्त बसले. मग काय नाही, महाराष्ट्रावरून हे दोन अस्तर, ठीक आहे, आणि म्हणजे हे दोन अस्तर पिंक, लाईट पिंक आणि ग्रीन आहे डार्क, आणि लाईट पिंकचं हे झालं. तर ही साडी इतकी मस्त आहे, पर्पल आहे, म्हणजे इतका डार्क मस्त कलर आहे का नाही. कुणी चौघीने आपल्या मराठी ताई शिवानी ताईने आणलेला आहे आणि त्यात का नाही ह्याच्यावर चौघीचा डोळा आहे. म्हणजे ताई काय करू मी एकटीला आणून फसले. तर हे बघा, इकडं गोंडा आहे, गोंडा. तर गोंड्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. तर मी फटाफट दाखवते आणि फटाफट कटिंग करून घेते. तर बघू शकता तुमच्या साडी चंद्रकोर, खूप छान साडी आहे. तुम्हाला हा कॅमेऱ्यात असा कलर वाटतोय का नाही, कॅमेऱ्यात हा कलर असा वाटतोय, तुम्हाला बॅक करून दाखवते, तो कलर खूप छान आहे. ठीक आहे, तर बघा, तर कितीची साडी असेल हे नक्की सांगा. ठीक आहे, कितीची साडी असेल तर मस्त आहे. त्याच्यावर आपल्याला खूप केअरिंग काम करायचं आहे मला, कारण केअरफुल काम करायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे आपल्याला. तर गोंडे आणि त्यात अशी साडीचं काहीच कळना. हे बघा, त्यात तुम्हाला अलग अलग नाही, त्याच साडीला पकडून गोंडा लावले तर हे ब्लाऊज पीस असं दिलेलं आहे. मग खूप कसं ह्याला पिको फॉल करायचं आहे, टाइम लागेल मला खूप. आणि ब्लाऊज हो डार्क ग्रीन. तर ठीक आहे, तर चला फटाफट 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 करते कामं स्टार्ट. ठीक आहे, तर थोडं आपले सोडून आपण कटिंग करू. कलर असा आहे बघा, आता कसा वेगळा वाटतोय का नाही, असा कलर आहे, मस्त आहे, खडा आहे, चंद्रकोर आहे. आणि आता आपल्याला कटिंग करायचं आहे. मला तर आता काही खरं नाही, आपण हे असं करू आपण. ठीक आहे, नाही इलाज आहे आता माझा, कारण हे आहे ना, गोंड बिंड जाते नी, मलाच म्हणतात तरी बायका अगोदर दोघी तिघींचा डोळा. तर आता ही कटिंग केलेलं आहे मी. आता ह्याला मेन महत्त्वाची साडी कोणी तुम्हाला अटॅच करूनच ब्लाऊज पीस असेल, हो का, हे असं आहे गोंडा बिंडा. तर मी कशी आहे तुम्हाला सांगते, कारण माझ्या साडीला मी केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. अशी फोल्डिंग करून घ्यायची, ओके. अशी, हो का, असं फोल्ड करायचं आणि हो का असं करून हे अशी टीप मारायची, हो का, अशी टीप अशी. तर हे पण आहे आपोआप असं मस्तपैकी असं असतं असं. आणि ही शिलाई अशी, कारण माझ्या साडीला होतं म्हणून मी सांगते. राजश्रीच्या लग्नातली माझी पर्पल कलरची साडी आहे ना, त्याला असंच आहे. मग तेव्हा मी बघितलेलं आणि त्याच्यावरनं मी जेवढे पण कस्टमर येते तेव्हा तसं करते. ठीक आहे. पल्लू बघा किती मस्त आहे, पदर किती छान आहे का नाही, टोचणारं वगैरे असं काही नाही, तो मस्त आहे बघा. आपल्याकडचं कपडे वगैरे खूप छान असतात म्हणून दिल्लीत घेत नाही. दिल्लीत खूप महाग आणि नुसतं फसवा फसवी. तर चला, आता फौजी साहेब चाललेत, त्यांना जेवण. बाय बाय करो पिंकीच्या पापा को. चला.